मित्रांनो, K-G bailpremi या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे निमसोड या मैदानामध्ये, पाहणार आहोत कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत. शिरवळकरांचा शिरप्या पण मैदानात दाखल झालेला आहे, पाल्या पण मैदानात दाखल झालेला आहे. आज भैया कसं आहे हो मैदान?
चांगले आहे.
चांगलं आहे ना? आज फाट्या बिट्या बघितल्या का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पंढरपूरकरांचा चॉकलेट पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत त्याचं नियोजन केलंय?
गेम चेंजर परशा सोबत आहे.
हा, तुम्हाला शुभेच्छा. लोणीकरांचा सुलतान आणि लकी पण मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन केले हो? कसं आहे मैदान, कसं आहे आज?
मैदान चांगलं आहे.
आज फाट्या बिट्या बघितल्या का?
हे बघितलेले.
हम्म, चांगले आहेत ना?
हो, की ह्याचा.
बैजा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज अं, शेट कोणासंग नियोजन केलंय त्याचं?
आज सोनायप्पा गार्डन यांचा सागर पुष्पात राहिला होता, पाच नंबर केलेला.
हा हा,
त्या बैलावर आज नियोजन आहे.
मैदान कसं आहे आज?
आज मैदान चांगला आहे, रानपंपाळा चांगला आहे, थोडं खडात फाटीला पण नाही काय अडचण यायची.
हम्म हम्म शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, खर्शीकरांचा देवा पण मैदानात दाखल झालाय. आज अं, भैया कोणासोबत त्या- त्याचं नियोजन केलं?
खासगुंचा पेढा कापूरला राहिला पहिल्यांदा.
होय होय, कसं आहे मैदान?
मैदान आहे चांगलं.
शुभेच्छा तुला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, ढवळेवाडीकरांचा गरुडा पण मैदानात दाखल झालेला आहे. भाई आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
राजवीरवर.
होय, कुठल्या गावचा राजवीर?
हे इथला रणजित सर निंबाळकर.
होय, आज अं, मैदान कसं आहे?
आहे चांगलं.
चांगलं आहे ना?
हो, Thank you.
शुभेच्छा तुम्हाला. Bharti Vidyapeeth पुणेकरांचा बाहुल्या पण मैदानात दाखल झालेला आहे. भाई आज कसं मैदान कसं आहे हो?
मैदान आहे ना चांगले.
चांगलं आहे ना? आज कोणासोबत त्याचं नियोजन केलंय?
सुंदर म्हणून एक बैल आहे, आमच्या मोठे बंधूंनी नियोजन केले, येतात ते.
हम्म हम्म शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया कुठल्या गावाहून आलाय?
वडोली.
वडोली, निळेश्वर वडोली. काय पाहिलाच ना आपल्या?
दबंग.
दबंग. आज अं, कसं आहे मैदान बघितलं का?
मैदान बघितलं, एक नंबर आहे मैदान.
फाट्या बिट्या कशा आहेत आज?
चांगले आहेत, चांगले.
चांगल्या आहेत ना? आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
राघव बरोबर आहे. देगाव, देगाव विसापूरचा राघव.
राघव, देगावचा राघव.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
निमसोडकरांचा बलमा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज अं, कुणासंग नियोजन केलं त्याचं?
आज लांबचा बैल वाकेश्वरचा आहे आज बैल.
होय, कसं आहे आज मैदान?
वाकेश्वरचा आहे. मैदानात चांगलं होणार आज मैदान.
होय,
एक नंबर नियोजन बी मैदानात चांगलं आहे.
हम्म
मैदान चांगलं होणार आजचं.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मासुर्णीकराचा बावरे आणि सैतान पण मैदानात दाखल झालाय. आज अं, कुणासंग नियोजन केले हो?
घरचीच गाडी.
हीच गाडी पळणार आहे? होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
सातेवाडीकरांचा फुल्या पण मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो.
आज कोणा सगळं नियोजन केले त्याचं फुल्याचं?
आपला शाळगावचा शिवा.
होय. आज कसं आहे मैदान, कसं आहे?
हाय चांगला आहे, आपलं पळायला भारी आहे, फाट्यामध्ये.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठल्या गावात आलाय?
कोरेगाव.
कोरेगाव. काय पाहिलाच नाव?
शिवा.
शिवा. आज कोणा संग नियोजन त्याचं?
आज मोन्या संघ.
मोन्या संघ का?
हो.
कुठला ह्या मोन्या संघ? दादा कुठल्या गावचा मोन्या हो?
मला करून राम सोडतात.
होय होय, शुभेच्छा तुम्हाला. शंकर पण मैदानात दाखल झालाय. अं, भाया कुठल्या गावचा शंकर आहे?
वाघोलीकरांचा शंकर.
होय. आज कोणा संग नियोजन केले त्याचं?
आज नेरमधला बैल आहे.
होय, भारत आहे का?
हा भारत. हा, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, किरवलीकरांचा शंकर पण मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग नियोजन केले सोन्या?
दरपुडीचा सर्ज आहे.
होय. कसं आहे आज मैदान, कसं आहे?
एक नंबर आहे.
फाट्या बिट्या क्वालिटी येते ना?
क्वालिटी
शुभेच्छा तुम्हाला.
वर
मित्रांनो, खंडाळेकरांचा तेजा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग बाया नियोजन केले त्याचं?
शंभूचा कसोरचा.
हा होय.
कसोरचा शंभू.
कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघोलीकरांचा भारत पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणा संग नियोजन केले होते त्याचं?
मायणीचा भारत.
होय. आज कसं आहे मैदान?
मस्त आहे, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला. झरेकरांचा माणक्या पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणा संग नियोजन केले त्याचं?
पुण्याकडचा बैल आहे.
होय. कसं आहे मग आजचं मैदान वगैरे?
चांगला आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोल्हापूर शाहूवाडीकरांचा रुबाब पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केले होते त्याचं?
फलटणचा आहे सोन्या.
होय. शुभेच्छा तुम्हाला. औंढीकरांचा पिंट्या पण मैदानात दाखल झालाय. भाई, आज कोणासंग नियोजन केले होते त्याचं?
पाटकर.
हा
पाटकर.
होय. कुठल्या गावचा बैल आहे?
पतंग, पतंगची मालकांची.
होय. कसं आहे मैदानाच?
मैदान एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
विसापूरकरांचा गुरु पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केले होते दादा त्याचं?
आज पांढरवाडी खोंड आहे.
होय. कसं आहे आजचं मैदान, कसं आहे?
आजचं मैदान आहे चांगलं.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, रेवलकर वाडींचा गाना शेट पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासंग नियोजन केले हो?
आज नियोजन केले दातवाडीचा आहे राजा म्हणून.
होय. आजचं चांगलं नियोजन आहे म्हणजे.
चांगलं नियोजन आहे.
आज कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर आहे. पळायला पल्ला पण चांगला आहे ना, तुकडं मैदान आहे.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, उदयसिंह दादा उगलेवाडीकरांचा गोट्या भाई पण मैदानात दाखल झालेला आहे. आज भाई लय दिवसात गोट्या भाई आणला. आज कोणासंग नियोजन केले त्याचं?
नियोजन काय माहित नाही.
दादानी केले का? शुभेच्छा तुला.
मित्रांनो, गौतम भाई मॅगी पण मैदानात दाखल झालेला आहे. आज मैदान कसं आहे?
चांगलं आहे रान, हे चांगलं आहे, उराटीचं रान आहे आणि चांगलं आहे मैदान.
हा.
चालू आहे, बैल घेऊन बघूया.
आता हा नवीन घेतलाय का?
नाही, हा ह्याचा आहे, अं, लोणावळ्याचा बैल आहे.
हम्म.
सेकंद सेकंदावर पळतो.
हा.
त्या दिवशी शिंदवणे मैदानात दोन नंबर केले ह्याने.
हा.
हा, मी तिथं तो पळताना पाहिला.
हा.
स्पीड आहे, एकदम चांगलं स्पीड आहे.
हा.
त्याच्यामुळे मग तो आणि आता मॅगी आज पायरा आहे.
मग चांगली गाडी आहे आज हा.
हो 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 हो
शुभेच्छा मग तुम्हाला.
Thank you, आभारी.